विवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आकाश अस्वस्थ असतो. तो रडतच अथर्वला म्हणतो की हे सगळं काय झालंय आणि भूमी मला ओळखत कशी नाहीये, मला खरंच खूप त्रास होतो या सगळ्याचा. त्याच वेळेला अथर्व धीर देत म्हणतो की प्लीज आकाश, स्वतःला असा त्रास करून घेऊ नकोस. तुला माहिती आहे ना सध्या भूमिताईची परिस्थिती काय आहे ती. डॉक्टरांनी सांगितलंय त्याप्रमाणे आपण आता सगळं करतोय ना, म्हणून तू काळजी करू नकोस, तिला सगळं काही आठवेल. तेव्हा मग राजा काका हा त्याला म्हणतो की अरे आकाश आठव, तू जेव्हा तसा वागायचास तेव्हा भूमी तुझ्याशी कशी धीराने वागायची तेच लक्षात आण आणि तुला सगळं आठवतोय असं म्हणतोयस ना तू, मग तुलाही तसंच वागणं अपेक्षित आहे रे. तेव्हा मग तो रडत म्हणतो की हो, मला त्रास याचाच होत आहे की भूमीला सगळे आठवतात, तिच्या घरातले आठवतात, बाबा आठवतात, पण मी नाही आठवत आहे त्याचा मला त्रास होतोय. मी इतका महत्त्वाचा नाही आहे का? मी प्रेम करण्यात कुठे कमी पडलोय का? त्याच वेळेला मग आता भानुशाली डॉक्टर बाजूला येऊन आकाशला समजवतात. ते म्हणतात की हे बघा मिस्टर आकाश, असं काहीही नाही आहे. हा जो अपघात झाला ना त्याच्यामध्ये कसं तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं आहे, तुम्ही बरे झालात, तसाच एक धक्का भूमी मॅडमला देखील बसलेला आहे आणि त्याच धक्क्यामुळे त्या स्वतःच्या मेमरी गमावून बसल्यात. म्हणूनच तुम्ही लक्षात घ्या, हे जे सगळं काही झालं आहे ते तुमच्या दोघांच्या बाबतीत ते वेगवेगळं झालं आहे आणि या बाबतीत तुम्ही इतकी गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी तुम्हाला धीराने वागायचंच आहे. भूमी मॅडमने कसं तुम्हाला समजून घेतलं होतं तसंच तुम्हाला आता त्यांना समजून घ्यायचं आहे. तुम्हाला आता असं संयम सोडून चालणार नाही. काही झालं तरीही तुम्हाला टिकाव धरून राहावं लागेलच, कारण ती तुमची परीक्षा आहे आणि तुम्हाला धीर धरूनच भूमी मॅडमचं प्रेम जिंकून घ्यावं लागेल, त्याशिवाय काही पर्याय नाही, असं सगळं ते त्याला समजवतात. तेव्हा आकाशला कळतं. आकाश म्हणतो की हो भानुशाली सर, खरं तर मला माफ करा, मी ग मगाशी तुमच्याशी ज्या चुकीच्या पद्धतीत बोललो ना त्याच्यासाठी मला माफ करा. खरं तर हे सगळं मी रागाच्या भरात बोलून गेलो. तेव्हा भानुशाली म्हणतात की काळजी करू नका, मी तुम्हाला समजून घेतलं, काही वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. तर रागिनी आता इथे म्हणत असते की आता काय करायचं. खरं तर पौर्णिमा, तू तुझ्या आईबरोबर आतमध्ये गेली पाहिजे होतीस, पण तू चोंबडी ना, चोंबडीपणा करायला नुसती पुढे आहेस. आम्हाला काय म्हणायचं आहे काय ऐकायचं आहे याच्यामध्ये तुला फार इंटरेस्ट असतो ना. त्यावेळेला आता अभिजित म्हणतो की आई अगं तू तिचं मनावर घेऊ नकोस, आता बोल आपण काय करायचं आहे ते. रागिनी म्हणायला लागते की आता काय करायचं म्हणजे आता आपल्याला आतमध्ये जावंच लागेल, नेमकं काय घडतंय ते बघावं लागेलच ना. तेव्हा मग तो म्हणतो की अगं आपण आतमध्ये गेलो आणि अचानक भूमीला सगळं आठवलं तर, ती मेमरी लॉसचं नाटक करत असेल तर सगळ्यांसमोर आपलं पितळ उघडं पडेल ना. तेव्हा रागिनी म्हणते की असं काही नाही, काय ना वाघ म्हटलं तरी खाणारच आहोत आणि वाघोबा म्हटलं तरी खाणारच आहे. आपण आता वाघ्या म्हणूया आणि सरळ आतमध्ये शिरूया, बघूया जे व्हायचं ते होईल, असं ती आता त्याला सांगते. सगळेजण आता भूमीच्या भोवती जमा झालेले असतात. त्यानंतर मग आता मानसी म्हणते की ताई डोळे उघड ना, आम्ही बघ सगळेजण तुझ्यासाठी आलोय, तू आमची वाट बघत होतीस ना, बघ आम्ही आलोय, प्लीज डोळे उघड, असं म्हणून मानसी आणि प्रशांत रडायला लागतात. त्याच वेळेला आता इथे ती डोळे उघडते आणि म्हणते की मानसी, प्रशांत, आता सगळेजण खुश होतात.
तेव्हा मानसी म्हणते की अगं ताई काय आहे, मी कधीपासून तुझी वाट बघत होती पण तुझा डोळा लागला होता. आणि आता मानसी तिला जवळ घेते आणि म्हणते की ताई खरंच मी तुला खूप मिस केलंय गं. तेव्हा भूमी म्हणते की हो, मी पण तुम्हाला खूप मिस केलं. अशा प्रकारे ती प्रशांत आणि मानसी दोघांनाही जवळ घेते. त्यावेळेला मनू म्हणते की तुला बरं तर वाटतंय ना आता? आणि मग प्रशांत म्हणायला लागतो की मनूताई, आपण प्रॉमिस केलं होतं एकमेकांना की भूमिताईला शुद्ध येणार तेव्हा आपण तिच्यासमोर रडायचं नाही, पण बघ आपण दोघं तिच्यासमोर किती रडतोय. त्याच वेळेला भूमी म्हणते की हो ना, तुम्ही दोघांनी एकमेकांना मात्र प्रॉमिस केलं, पण मला समोर पाहिल्यावरती तुम्ही आणखीनच रडायला लागलात, प्लीज रडू नका ना, असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला आता भूमी तिला विचारते की अगं मनू, तू साडी का नेसली आहेस असं विचारल्यावरती आता काय बोलावं हे तिला सुचत नसतं. त्यानंतर मग आता बाबा म्हणतात की अगं ते काय नाही, तुमच्या कॉलेजमध्ये काय असतं ना ते साडी दे वगैरे तसं काहीतरी होतं, म्हणूनच मनू तिथून सरळच इथे आली असं आता माधवराव सांगतात. आणि त्याच वेळेला आता माधवरावांनी वेळ मारून नेल्यामुळे मानसी निर्धास्त असते. माधवराव म्हणतात की बाळा सगळंच काही खूप बदललंय गं. आणि त्याच वेळेला मानसी आता म्हणते की ताई तुला बरं तर वाटतंय ना? भूमी म्हणते की हो, मला खरंच खूप बरं वाटतंय आणि तुम्हा सगळ्यांना भेटून खरं तर मला खूप फ्रेश वाटतंय. इतक्या वर्षांनी हे सगळं झालंय मला माहीत नाही, पण मला खरंच खूप वाईट वाटतंय आणि त्रासही होतोय या सगळ्याचा. त्यानंतर समोर ती पौर्णिमाला बघते. पौर्णिमाला पाहिल्यावरती म्हणते की पौर्णिमा तू अशी लांब काय आहेस, तुला मला भेटायचं नाही आहे का, ये ना माझ्याकडे, अशी जवळ ये, असं म्हणून ती पौर्णिमाला बोलवते. आणि त्यानंतर पौर्णिमा आता पुढे जायला बघते. त्याच वेळेला रागिनी म्हणते की जा पौर्णिमा पुढे जा, आणि पौर्णिमा आता पुढे येऊन थांबते. आणि त्यानंतर मग आता भूमी ही आईला पण विचारते, पण आई मात्र लांबच उभी असते. त्यानंतर ती म्हणते की माझी सगळी जीवाभावाची माणसं माझ्यापासून किती दिवस लांब गेली असं मला वाटायला लागलं, तर आता माझी सगळी जीवाभावाची माणसं माझ्या बरोबर आहेत तर मला बरं वाटतंय असं ती म्हणते. पौर्णिमाला पण साडीचं विचारते तेव्हा नीलू म्हणते की दोघी जणींनीही साड्या नेसल्यात, कारण एकीने नेसली म्हणून दुसरीने नेसली. आकाश ते सगळं बघतो आणि बाहेरूनच तो आता देवी योगेश्वरीला पुढे जाऊन नमस्कार करतो आणि म्हणतो की देवी हे सगळं काय चाललेलं आहे, भूमीला सगळेजण आठवतात पण मात्र मीच आठवत नाही. तेव्हा त्याला आठवतं की जेव्हा तो भूमीला भेटायला गेलेला असतो तिच्या ॲक्सिडेंटनंतर, तेव्हा तिने त्याला दूर ढकललेलं असतं आणि सांगत असते की मी तुला ओळखत नाही आणि प्लीज माझ्या जवळ येऊ नकोस, नाहीतर मी जोराने ओरडेन. आता आकाश म्हणतो की हे सगळं काय चाललंय माझ्या बाबतीत, देवी लवकरात लवकर माझ्या भूमीची शुद्ध परत आण ना. तेव्हा तिथून मागून अभिजित येतो आणि तो म्हणतो की आकाश आता सध्या कोसळलेल्या अवस्थेमध्ये आहे, आता मी त्याच्यासोबत काय केलंय ते त्याला नक्कीच आठवत असणार. पौर्णिमा म्हणते तसं सहा वर्षापासून त्याला काही विसरायला झालं नाही म्हणजे तो मला लक्षात ठेवून असणार. मला वाटतंय की आताच मला गेलं पाहिजे आणि त्याच्या गुड बुक्समध्ये यायला हवं, नाहीतर तो काहीतरी दुसरंच करेल. त्याच वेळेला आता इथे अभिजित हा डोळ्यामध्ये पाणी आणतो आणि म्हणतो की अभिजित चल हो जा सुरू, आणि येऊन तो आता आकाशला मिठी मारतो आणि म्हणतो की आकाश भाऊ मला माफ कर.
मला माहिती आहे की तुझी सध्या काय स्थिती आहे, पण भूमीची मेमरी आपण नक्कीच परत आणूया, मग ती तुला आठवेल आणि तुमच्या दोघांचा सुरू संसार पुन्हा सुरू होईल. तेव्हा मग आकाश म्हणतो की हे बघ अभिजित, तुला जे काही म्हणायचे ते तुझ्याचकडे ठेव तू, पण तू कसा आहेस आणि माझ्याशी गेल्या सहा वर्षांमध्ये कसा वागलायस ते मी काही विसरलेलो नाही. त्याच्यामुळे तुला हे सगळं नाटक करण्याची काहीच गरज नाही आहे. मला माहिती आहे की तू माझ्याशी कसा वागला आहेस ते. काही झालं तरीही तुला माझ्याबद्दल कधीच चांगलं वाटू शकत नाही, म्हणूनच तू हे सगळं नाटक करतोयस हे मला कळतंय. पण जे काही करतोयस ते ताबडतोब थांबव, त्याचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही. तू माझ्या टुटूबरोबर काय केलेलंस ते मला चांगलंच माहिती आहे. माझ्या टुटूला तू मारायचास, आपटायचास त्याला आणि पट्ट्याने देखील मारलेला आहेस आणि तू माझ्या टुटूचा पाय पण कापलेलास मला चांगलंच माहिती आहे. आणि तुला हेही माहिती आहे की तो टुटू माझा चांगला मित्र होता. आत्ता ते माझ्यासाठी जरी खेळणं असलं तरीही तेव्हा तो माझा जीवाभावाचा मित्र होता. हे माहीत असूनही तू त्याला त्रास द्यायचास, कारण तुला मला त्रास द्यायचा असायचा. तू मुद्दामच त्याला त्रास द्यायचास, कारण तुला वाटायचं की त्याने मला त्रास होईल, पण तसंच व्हायचं आणि मला त्याचा त्रास व्हायचा, माझा जीव तुटायचा आतून. पण लक्षात ठेव, आता मी काही विसरलेलो नाही आहे, सगळं मला लख्ख आठवतंय तू जे माझ्याशी वागलायस ते. म्हणूनच तुझी ही जी काही नाटकं असतील ना ती ताबडतोब बंद कर. तुला माझ्याबद्दल कधी चांगलं वाटू शकत नाही हे मला चांगलंच ठाऊक आहे. आणि मिस्टर अभिजित पटवर्धन, तू तुझ्या कामाशी काम ठेव. तुझा हिशोब तर मी नक्की चुकता करणार आहे, पण सध्या मला भूमीवर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. माझ्या प्रायोरिटीवर सध्या भूमीची आठवण येणं हे आहे, म्हणूनच मी सध्या तिथेच लक्ष देतोय. पण जेव्हा की माझं ते काम संपेल मी तुझ्याकडे बरोबर लक्ष देणार आणि तुझा जो राहिलेला हिशोब आहे ना तो मला चुकता करायचा आहे, तो मी बरोबर करणार. त्याच्या अगोदर आता तू माझ्या मात्र वाटेला येऊ नकोस, असं सगळं आता इथे आकाश त्याला बोलून दाखवतो. पुढे तो म्हणतो की तू जे काही केलंस त्याचे हिशोब सगळे मांडून ठेव, ते चुकते करायला मी नक्कीच येईन. अभिजित म्हणतो की प्लीज माझ्यावर विश्वास ठेव आकाश, मी तसं राहिलो नाही आहे, मी बदललो आहे. आकाश म्हणतो की नाही, तू कधीही बदलू शकत नाहीस, मला चांगलंच माहिती आहे पटवर्धन, असं म्हणून तो निघून जातो. आणि अथर्वला आकाशचं ते रूप पाहून खरंच खूप बरं वाटलेलं असतं. मात्र इथे अभिजितचा प्लॅन फसलेला असतो. त्यानंतर भूमी आता नीलूला म्हणत असते की आई, तू अशी लांब का उभी आहेस, इथे जवळ ये ना. त्याच वेळेला मग आता नीलू ही तिच्या जवळ येते. मग भूमी तिला विचारते की आई, तू माझ्यावर चिडली आहेस का, तू रागवली आहेस का माझ्यावर? त्याच वेळेला आता इथे नीलू म्हणत असते की नाही गं बाळा, मी तुझ्यावरती कशाला चिडू, खरं तर हे जे सगळा काही अपघात झाला आहे हा तुझ्या चुकीमुळे थोडी झालेला आहे, ही ड्रायव्हरची चूक होती आणि त्याच्यामध्ये मी तुझ्यावरती का चिडू, असं सगळं नीलू आता तिला म्हणत असते. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की हो ना, मला हे जे सगळं काही झालंय ना काहीच आठवायला मार्ग नाही, नेमकं काय घडलं होतं त्यावेळेला काहीच मला आठवतच नाहीये, असं सगळं ती म्हणून दाखवत असते. त्याच वेळेला आता ती म्हणते की पण मला बरं वाटतंय, माझी सगळी माणसं माझ्यासोबत आहेत ती.
रागिनी विचार करत असते की हिचं नेमकं काय घडतंय, ही मला बघून न बघितल्यासारखी करतीये, नेमकी ही मला आठवतीये ना की नाही आठवते. तितक्यातच डॉक्टर येतात आणि म्हणतात की चला आता पेशंटचं भेटणं झालं असेल तर पेशंटला आराम करून दे, त्यांना आरामाची गरज आहे. तेव्हा भूमी म्हणते की सरच डॉक्टर, माझी माणसं मला भेटायला आलीत ना, त्याच्यामुळे मला खरंच खूप बरं वाटलंय. तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की हे मनाचा आरा आधार झाला, आता शरीरालाही आराम हवाच ना, म्हणूनच तुम्हाला आराम करायला हवा. आता भूमी मॅडम तुम्हाला बरं वाटतंय, तुमच्या सगळ्या टेस्ट देखील पॉझिटिव्ह आलेल्या आहेत, म्हणूनच तुम्ही आता एक काम करा, तुम्ही आराम करा. तेव्हा तितक्यात डॉक्टर भानुशाली येतात. तेव्हा त्यांना पाहून भूमी विचारते की डॉक्टर हे कोण आहेत? तेव्हा आता त्यांनाही धक्काच बसतो की भानुशाली देखील तिला आठवत नाहीत. मग डॉक्टर म्हणतात की हो, हे ॲडव्होकेट आहेत भानुशाली, यांनी ना तुम्हाला इथे सुखरूप आणलं होतं. भूमी म्हणते की म्हणजे? तेव्हा ते म्हणतात की जेव्हा तुमचा अपघात झाला ना तेव्हा यांनी तातडीने तुम्हाला इथे आणलं, नाहीतर आम्हाला काहीच करता आलं नसतं. तेव्हा मग भूमी म्हणते की खरंच खूप thank you, तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत, तुम्ही माझ्यासाठी हे केलं आणि भविष्यात जर कधी जमलं तर तुमची नक्की मदत करण्याचा अधिकार मला मिळू दे असं मी देवाकडे मागते. तेव्हा आता इथे भानुशाली वकील म्हणतात की हो, माझं कर्तव्यच आहे ते, चला आता तुम्ही आराम करा असं म्हणून सगळेजण बाहेर निघून जातात. पुढच्या भागामध्ये तर डॉक्टर म्हणत असतात की हो, मला ही केस कळलेली आहे. तेव्हा आकाश म्हणतो की नेमकं काय आहे डॉक्टर हे, आणि भूमी अशी का करत आहे, तिला मी आठवत का नाही आहे? तेव्हा मग आता डॉक्टर म्हणतात की या झालेल्या अपघाताचा त्यांच्या मेंदूवर गंभीर परिणाम झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या मेंदूवर मार लागल्याने त्यांना पार्शल गोष्टी आठवत आहेत आणि पार्शल नाही आठवत आहेत, त्यांचा पार्शल मेमरी लॉस झालेला आहे. काही लोक आठवत आहेत तर काही नाही आठवत आहेत. या ऐकल्यावर रागिनीला आनंदच झालेला असतो. डॉक्टर म्हणतात की आता याच्यावर आपण काहीच करू शकत नाही, आपल्याला फक्त त्यांचं औषध चालू ठेवलं पाहिजे, नंतर मग बघूया काय करायचं ते. घरी आल्यानंतर आकाश हताश झालेला असतो. मनू येऊन त्याला धीर देत म्हणते की भाऊजी प्लीज तुम्ही असे खचून जाऊ नका आणि हताश होऊ नका, नक्कीच काहीतरी होईल. मी तर म्हणते की भूमिताई आणि तुमची अशी कोणती तरी एखादी वस्तू किंवा आठवण असेल ना ज्याच्यामुळे भूमिताईंना तुम्ही आणि तुम्हाला भूमिताई आठवत असतील, अशी जर कोणती गोष्ट असेल तर नक्कीच ती ताईला दाखवू शकतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.